नमस्कार, माझे नाव पूजा राम हरिमंडलिक. मी एक मित्र एक वृक्ष या ग्रुपची सदस्य आहे. तर आज आम्ही इथे सर्वजण एक मित्र एक वृक्षच्या ग्रुपच्या माध्यमातून प्लास्टिक बंदी करावी असं ग्रामपंचायतीला निवेदन करत आहोत. खरंच प्लास्टिक बंदी ही काळाची गरज आहे. प्लास्टिक बंदीचे खूप सारे दुष्परिणाम आहेत. प्लास्टिकमुळं प्लास्टिक जमिनीत मिसळत आहे, त्यामुळे मृदाचं खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. 400 ते 500 वर्ष एक प्लास्टिकचे विघटन व्हायला लागत आहे. सजीव प्राणी जे प्लास्टिक खातात आहे त्यांच्यामुळे त्यांचे खूप सारे पोटाचे त्यांना परिणाम होत आहेत आणि त्यांचा त्याच्यामुळे जीवही जात आहे. प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स वापरू नये, त्याच्या जागी कागदी पिशव्यांचा तुम्ही वापर करावा. प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये खूप घातक प्लास्टिकच्या पिशव्या खूप घातक केमिकलपासून तयार होत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे पोटाचे विकारही होतात. त्यामुळे प्लीज प्लास्टिक वापरू नका. प्लास्टिकचा वापर जो आहे अतिरेक वापर तो टाळा. घरामध्ये आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्लास्टिकचा वापर करत आहोत, तो थांबवा. प्लास्टिक बंदी करावी असे आम्ही एक मित्र एक वृक्षच्या ग्रुपकडून ग्रामपंचायतीला निवेदन करत आहोत, विनंती करत आहोत.
Thank you. छान एकदम.
नमस्कार, मी अपूर्वा सुपेकर. आज आम्ही एका ठिकाणी जमलेलो आहोत. जवाहरलाल विद्यालय केडगावचे प्राचार्य श्री भिसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे आलेलो आहोत वृक्षारोपणासाठी. इथं आम्हाला वृक्षांच्या संख्येपेक्षा जास्त प्लास्टिकची संख्या दिसत आहे. ती प्लास्टिक दूर करण्यासाठी प्लास्टिक बंदी केली पाहिजे आणि प्लास्टिक बंदी करून कापडी पिशवीचा आपण वापर केला पाहिजे. जवाहरलाल विद्यालय केडगाव, एक वृक्ष एक मित्र आणि ग्रीन आर्मी यांच्या वतीने मी विनंती करतो, ग्रामपंचायतला विनंती करते की प्लास्टिक बंदी लवकरात लवकर करावी. धन्यवाद.
प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा, प्लास्टिक हटवा.